बघा ही कोंडून कोंडून नुसता पिली नुसती उभी झाली ती. जरा सोडती आता, दिवस मावळला या. त्यांना तर पुन्हा कुणाला ध्यानात ठेवून काय काय करू मलाच कळना. सोडले ती हवा ही लागली पळायला. जरा फिरलीशिवाय पण नाही हवा ही. काय सोडली हवा पिल्यांदा कशी मारती कोंबडी हवा. दारा काढायच्या त्या. दिवस तर चालला पाक बघा हवा पाक कडूस पडायला लागलं या. घ्यावा म्हणलं धारा काढून हे इकडं टाकलंय आता गुरासला खायला. दादू ताटलीत पाणी आण रे, पिली पाण्याला येड्यावणी करायला लागली ती. आण आण. या ही गुरं खायला लागली ती हाय का. उद्या हो. अरे लय मारायला लागली कोंबडी. ये ये. ऊन झालं कमी पाक 5 साडेपाचला मग घ्यावं म्हणलं. साडेपाच म्हणत म्हणत 6 वाजल्या. घेतली आता खाया टाकले, आता खाऊ देती पाणी पाजून मग धारा वडती. आणि तुम्हाला सांगायचं राहिलं एक, उद्या यायचं इथं ह्यांनी. ती पण मामाला फोन केलता, मी उद्या येणार आहे आणि येऊन लगेच जाणार आहे. मामा म्हणलं ये, जायचं न जायचं बघू पण ये आधी. अजून भ्या पडलंय उद्या आल्यावर काय म्हणतात काय होतंय काय नाही ती भ्या पडलंय अजून. टेन्शन मागं टेन्शन सारखं काय ना काय राहतंय बाबा टेन्शन. काळजी तर कशा कशाची करायची माणसाने. तिथं पाणी वत. पोरं आले शाळेतनं आले आल्या करू लागितलं आणि आता जेवत बसली ती या. कटाळून येते ती व चालायचं लांब आहे भुके असते ती पण आल्या आल्या जिवली. काय झालं रे, तिखट लागलं काय? ये इकडं. बारकी पिली पण सोडले ती र. सकाळ धरणं त्यांना कोंडलंच होतं. कशा कशाला ध्यान तर देऊ, कुठलं कुठलं काम तर करू. एक करूस तर एक राहतंय, एक करूस तर एक राहतंय. तसं का मागं लपतोय? आ तसं का मागं लपतोय? काय झालं?
तिखट लागलंय.
तिखट लागलं काय? कशाला मग इसूर एवढा खायचा, थोडा खायचा. आ कालवण नव्हतं, यासरावर भाकर खाल्ली या.
होत पण चांगलं लागते म्हणून खाल्ली.
नाही रे नव्हतं कालवण, तुम्ही बघितलं नाही, कालवण नव्हतं.
होय.
त्या जाकलेल्या कढईत म्हणतो काय?
हा.
त्यात तेल आहे.
होय.
हा तुला काय वाटलं कालवण आहे?
हा.
नाही, झाकलेल्या कढईत तेल आहे. काय करावं काय नाही कळ नाही मित्रांनो मला. आता उद्या अजून भ्या पडलंय, काय होतंय काय नाही, काय म्हणत्यात अजून वाढतंय का काय मिटतंय का काय होतंय काय माहित नाही. आता उद्या आल्याशिवाय काय कळत नाही. ज्यावेळेस त्यांनी येतेल त्यावेळेस काय असेल ती.
काय करू तर काय बघा, किती किती शांत राहण्याचा प्रयत्न करते, पण काय म्हणते ते नाही तसं काम झालंय माझं पण. आता मेन म्हणजे बघा, मका पूर्णपणे पाण्याला आली या आणि पाणी हिरीचं कमी आलंय, ते आलंय थोडंफार येतं या. काय आलं बघ बरं, काय आलं? कोंबडी क्वार केलं बाहेर आला का बघ. काय ती कोंबड्या पिली सोडायचं म्हणलं की ती बाहेर तर हाय, घार तर हाय, ते छाक तर काय त्या पिल्यांच्या मागे एक हाय कुणाष्ट. उद्या आल्यावरच कळल काय होतंय आणि काय नाही बघा. आल्याशिवाय तर काय कळणार नाही. येऊ द्या, येण्याबद्दल काय नाही मला, येऊ द्या त्यांनी. पण एक भ्या पडलं या, आल्यावर काय होतंय काय म्हणतात ह्याचं भ्या पडले, दुसरं काय नाही मला. ते आलं म्हणून शिना काय मी त्यांना येऊ नका म्हणत नाही, फक्त त्यांनी यावावं, शांत राहावं, हाय आपल्या परपंचाला हाय नाही कमी जास्त आपला आपला चालू करावा, एवढंच मला पाहिजे, दुसरं काय नाही. पण कसं आहे, शब्दाना शब्द वाढत जाते, तर ते एक बोलायचं मी एक बोलायचं, ती वाढतच जाते, तर पण मिटत नसतंय. आडव्याला आडवं शब्द लागत गेलं की ती वाढत जात असतं. एकटीनं केलं कसं तर बघितलं, पण शिळी हिंमत करून ऐकली, पण आता भ्या पडलंय, उद्या काय म्हणतात आल्यावर काय नाही, ह्याचं भ्या पडलंय आता. वाईट वाटतंय व मला पण, पण काय करू, त्यांनी जर ऐकना तर येड्यावनी असं करत्यात, त्याला माझा न इलाज, खरंच न इलाज. त्यांची इच्छा होती मी घर सोडून जावं, मी गेली नाही, त्यांनी गेलं निघून शिना. बरं जाय ना तर का गेलं त्यांनी, पण त्यांनी विचार करायला पाहिजे होता मागं कोण नावं ठेवल कोण बोलल नाही, ह्याचा विचार केला नाही त्यांनी. आणि आता फोन करून सांगते ते मी उद्या 12 एक वाजूस तर येतोय मग बघू. तुम्हीच सांगा आता असलं बोलल्यावर माणसाला थोडा का होईना राग येतोच, आणि त्या रागाच्या झिटीत माणूस बोलून जातं. मग त्या काय वाटतं ही अशी बोलती, पण त्याच्या मागचं कारण काय आहे ती बघत नाही, ती नुसतं बोललेलं माणसाला दिसतंय. तर तुम्ही सांगा, ही चित्राब थोडी येते, थोडी येते का ही चित्राब? हां, एवढ्यांचं बघितलं केलं त्याला नटत नाही ते, फक्त कारण कारण हुडकून काढते ती, ही अशी ती तशी ती तसलीच नुसतं बोलते ती. आणि ही जी आजूबाजूची असते ती का नाही, ती तर जास्त पेटवते ती. त्यांना कसं आहे माहिती आहे, लोकांचं चांगलं चालेल तर बघवत नाहीच. आणि कधी ह्यांच्या घरात भांडणं लागते ती, आणि ही कधी ह्यांचं वाटोळ होतंय आणि कधी फांगते ती, एवढंच वाट बघते ती, दुसरं काय नाही.
आता भ्या पडलं या उद्याचं. मग हिंमत करून बोलली, विकायचं नव्हतं ती विकलं. मी काय माझ्या हौसासाठी विकली नाही का मला डागडूग करायचा होता म्हणून पण मी विकली नाही. मी माझ्या लेकरा बाळासाठी विकली. मला लेकरं उपाशी मारायची नव्हती. मी त्याच्याकडे बघितलं नाही, मी विकली, लेकरांना बाजार हाट आणला. त्यात मामाने पण मला मदत केली. मामाने नीट समजून सांगितलं, येड्यावणी करू नको, ती वाट सोडून भटकला म्हणून तू भटकू नको, तू जाग्यावर शांत राहा, सगळं काय नीट होतंय. असं सांगणार माणूस आपला असल्यावर जरा आपण पण ऐकलं पाहिजे, कुठं तर शांत थांबलं पाहिजे. नाहीतर ती वाट पळल, वारं पळल तसं त्या वाऱ्याच्या मागं पडल्यावर काहीच गावत नाही आपल्याला, का गावतंय? म्हणून शिना बघा ह्या लेकरांसाठी उद्या जरी ह्यांनी आलं, मी अजून पण सांगते त्यांनी आडवं बोलणार आहेत. त्यांनी आडवं बोलल्यावर माझ्या तोंडातनं काय जातंय मला पण माहीत नाही, पण ती कधी येते तर ह्याची मला सुद्धा आतुरता लागली आहे. मी वाट बघते तुमची, तुम्ही तू म्हणलाय का नाही, लवकर या. फक्त भांडण आपल्याला करायचं नाही, आपण आपल्या संसाराला नव्यानं संसाराला चालू करू. या तुम्ही लवकर. तुम्हाला भांडायचं नाही मला, किंवा काय वाईट पण बोलायचं नाही. फक्त तुम्ही मामाला काय बोललाय वाकडं तेवढं आल्यावर ती चालू करू नका, जिथले तिथं सोडून द्या. कारण की ती जर तुम्ही लावून धरलं तर वाढणार आहे, पुढं जास्त वाढणार आहे, मिटणार नाही. आणि तुम्हाला वाटत असेल की मी निघून जाईल, आता तर मी निघून जाणार नाही. मी तुम्हाला अजून पण सांगते, मी कुठं सुद्धा घर सोडणार नाही. तुम्ही त्या भ्रमात राहू नका. तुम्हाला वाटलं असेल आता मी निघून गेलो म्हणून शिना आलो ही निघून जाईल आणि हिनं इथं थांबायचं नाही, असलं काय तुम्ही करू नका. बघा मागचं दिवस जर तुम्हाला पुढं आणायचं असलं तर जिथं तुम्ही आहे तिथंच थांबा, घरी येऊ नका.